नमस्कार मंडळी, मी पूजा घोलप तुमच्या सर्वांचं स्वागत करते पूजा ऑनलाईन सर्व्हिसेस या माझ्या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलवर तुम्हाला मिळेल सर्व सरकारी सेवांची माहिती आणि सर्व ऑनलाईन योजनांबद्दल अपडेट्स. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे HSRP number प्लेटबद्दल. जर तुमची गाडी 1 एप्रिल 2019च्या आधी नोंदणीकृत असेल तर ही तुमच्यासाठी खूप मोठी अपडेट आहे. तर मंडळी, सरकारने 1 एप्रिल 2019च्या आधी नोंदणीकृत असलेल्या सर्व गाड्यांसाठी HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट अनिवार्य केली आहेत. HSRPमध्ये खास लेझर कोड, होलोग्राम आणि स्नॅपलॉक असते, त्यामुळे डुप्लिकेट प्लेट बनवणं जवळजवळ अशक्यच. त्यासोबतच वाहन चोरी, प्लेट बदलून फ्रॉड करणे यासारख्या समस्या कमी होते. आता सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे HSRP number plate लावण्याचा अंतिम तारीख 30 नोव्हेंबर 2025 आहे. यापूर्वी नंबर प्लेट लावली नाही तर दंडही होऊ शकतो. त्यासोबतच ट्रॅफिक पोलीस चालनही सुरू केले आहेत. तर मंडळी, 1 एप्रिल 2019 नंतरच्या नवीन गाड्यांना कंपनीकडूनच HSRP number plate लावलेले आहेत, पण 2019च्या आधीच्या सर्व गाड्यांना नंबर प्लेट लावणं बंधनकारक आहे. तर मंडळी, तुमचीही गाडी 2019च्या आधी नोंदणीकृत असेल तर डेडलाईन मिस करू नका. 30 नोव्हेंबर 2025च्या आधी आपल्या गाडीला HSRP number plate बसवून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.